नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी चटपटीत अशी तुरीच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. ही एक आमटी बनवली आणि लोणचं पापड असेल तर अगदी जेवण नक्कीच 2 घास जास्त जेवाल. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण तुरीच्या डाळीची झणझणीत अशी आमटी बनवणार आहोत. तर इथे आपण 1 वाटी तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर आपण 10 ते 15 मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे, 2 चिमूटभर हिंग, 1 चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवर आपण 2 शिट्यांमध्ये डाळ शिजवून घेणार आहोत. तर इथे आता 2 शिट्या झालेल्या आहेत आणि डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता डाळ छान अशी मऊसर अशी शिजलेली आहे. तर डाळ आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे डाळ छान अशी मिळून येते. तर इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. डाळ आता पाण्यामध्ये आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण डाळ घाटून घ्यायची, म्हणजे डाळ एकसारखी अशी तयार होते. डाळ गरम असतानाच अशा पद्धतीने आपण घाटून घ्यायची, म्हणजे डाळ छान अशी एकजीव होते. तर इथे आता डाळ आपण व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. डाळ व्यवस्थित अशी घाटून झाल्यानंतर आपण चमच्याने एकदा डाळ ढवळून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला डाळ कितपत घट्ट म्हणजे आमटी कितपत घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण तुरीची डाळ वापरलेली आहे. तर तुरीची डाळ थंड झाल्यानंतर घट्ट होते, त्याच्यामुळे इथे पाण्याचा वापर तुम्हाला कितपत करायचा आहे तेवढं तुम्ही इथे करू शकता. तर इथे आपण थोडंसं आणखीन पाण्याचा वापर केलेला आहे, कारण डाळ थोडी घट्ट वाटत होती. तर इथे आता थोडंसं पाणी आपण डाळीमध्ये मिक्स करून झालेलं आहे. आणि आता आपण इथे 1 चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत, कारण आपण डाळ शिजवताना इथे फक्त हिंग आणि हळदीचा वापर केलेला. तर इथे आपण 1 चमचा जिऱ्याचा वापर केलेला आहे. जिरं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा राई म्हणजेच मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे मोहरी छान तडतडलेली आहे. आणि आता आपण इथे पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे, म्हणजे आमटी छान खमंग होते. तर इथे आता मोहरी आणि जिरे छान तडतडले आहे आणि आता आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो आहे. स्लो गॅसवरच फोडणी छान खमंग अशी करून घ्यायची. तर इथे आता फोडणी छान आपली तयार करून झालेली आहे. एक कांदा बारीक चिरलेला, हिरव्या मिरच्या बारीक चिरलेला, इथे आपण लसणाचा वापर केलेला आहे. लसूण हा ठेचून न घेता चिरून घ्यायचा.
एक टोमॅटो आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. तर इथे आता खमंग अशी फोडणी छान तयार करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला कांदा, टोमॅटो आणि मिरची, लसूण छान परतवून घ्यायचं आहे. अगदी फोडणीचा रंग बदलेपर्यंत आपण फोडणी परतवून घेणार आहोत. फोडणी परतवून झालेली आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण घरगुती लाल तिखट 1 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. मस्त खमंग झणझणीत अशी ही आमटी तयार होते. तर इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे जास्त मसाल्यांचा वापर न करता फक्त आपण घरगुती लाल तिखट आणि पाव चमचा आपण हळदीचा वापर केलेला आहे. तर इथे आता फोडणी आपण परतवून झालेली आहे आणि आता आपण डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ती आपण आता फोडणीला देणार आहोत. तर इथे आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. कुकरमध्ये थोडंसं एखाद वाटीभर पाण्याचा वापर करून कुकर स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. तर इथे आता आमटी आपण व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे. गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे आणि या आमटी आपण उकळून घेणार आहोत. तर इथे वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मीठ. तर इथे आमटीला आणखीन छान चव येण्यासाठी आपण इथे 2 ते 3 आमसुलं म्हणजेच कोकमचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर कोकम आवडत नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आमटी आपण अधूनमधून अशा पद्धतीने आपण ढवळून घेणार, म्हणजे आमटी ओतून जाणार नाही. तर इथे आता आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत आणि आता 1 ते 2 मिनिटभर आपण आमटीला छान उकळ येऊ द्यायची आहे. आमटी छान आपण 1 ते 2 मिनटं उकळून घ्यायची, म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा स्वाद येतो. तर इथे आता 1 ते 2 मिनटं आपण आमटी उकळून झालेली आहे आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे. मस्त चमचमीत झणझणीत अशी तुरीच्या डाळीची आमटी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.